DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत चाकण पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक क्षेत्र असल्याने अज्ञात चोरट्यांकडून मोटरसायकल चोरी केल्या जात आहेत. पोलीस आयुक्त यांच्या आदेशानंतर सर्वच पोलीस आणि सर्व गुन्हे शाखा चोरट्यांचा माग काढत कारवाई करत आहेत. अशातच सीसीटीव्हीच्या आधारे 12 मोटरसायकलसह एक चोरट्यास पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जन्हाड आणि विक्रम गायकवाड तसेच अंमलदार यांना सूचना आणि मार्गदर्शन केले असता अधिकारी आणि अंमलदार यांनी मोटरसायकल चोरीच्या घटनास्थळावर भेट देऊन सदर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सराईत रेकॉर्डवरील मोटरसायकल चोर अशोक सोनवणे हा मोटरसायकल चोरीमध्ये असल्याचे निष्पन्न झाले होते. मोटरसायकल चोर अशोक सोनवणे याच्या एकापेक्षा जास्त बायका असून तो पुणे, अहमदनगर, नाशिक तसेच औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये आपली वेगवेगळी नावे सांगून पोलिसांपासून आपले अस्तित्व लपवून वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत होता. त्यामुळे त्याचे निश्चित राहण्याचे ठिकाणबाबत माहिती मिळत नव्हती. अशोक कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, चाकण पोलीस स्टेशन यांनी चाकण पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, सहफौजदार सुरेश हिंगे, पोलीस हवालदार Hanumant Kamble, police constable Sandeep Gangavane, police constable Mahesh Koli यांचे पथक तयार करून आरोपी अशोक सोनवणे याचा शोध सुरू केला. पथकाने आरोपी अशोक सोनवणे याचा शिक्रापूर, शिरूर, राळेगण, थेरपाळ, सुपे, भाळवणी तसेच नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यामध्ये आरोपीचा मागमूस काढत सलग 7 दिवस शोध घेऊन त्यास अतिशय शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता त्याने यापूर्वी वेळोवेळी चाकण पोलीस ठाणे आणि इतर पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केलेल्या एकूण 12 मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात.
गेल्या काही दिवसामध्ये मोटरसायकलचे चोरीचं प्रमाण थोडं वाढलं होतं, त्यामुळं विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. विशेषतः दर दिवशी आम्ही 100 मोटरसायकली चेक करतो आणि गुन्हेगारावर प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न करतो. आणि गुन्ह्याच्या तपासासंदर्भात अशोक सोनवणे नावाचा आरोपी अटक केलेला आहे. त्याकडून जवळपास आता 12 मोटरसायकली आम्ही या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये चाकण पोलीस स्टेशनचे जवळपास 7 गुन्हे उघडकीला आले असून शहरातले, पिंपरी चिंचवड शहरातले तर पुणे शहरातले व इतर भागातले सुद्धा काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच अधिक काही मोटरसायकल त्याच्याकडे मिळतात का याबाबत तपास करणं चालू आहे.
सर, बरेचदा नागरिक सुद्धा ना वाहन पार्किंग करताना थोडंसं दुर्लक्ष करतात, त्यांना काय आवाहन कराल आपण?
मला सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं आहे की आपण जवळपास 1-1.5 लाख रुपयाची 50-60 हजाराच्या वरच मोटरसायकल विकत घेता, ॲक्टिवा विकत घेता किंवा एखादं वाहन विकत घेता, मात्र त्याला 3,500 रुपयाचा GPS लावत नाही.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे कुठंही पार्किंग करत असताना सुरक्षेचा कुठलाही विचार न करता आपण गाडी ठेवून देता, निघून जाता. बरेच जण तर रात्रीला गाडी लावतात आणि दुसऱ्या दिवशी येऊन ती गाडी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे 24-24 तास तुमची गाडी अनअटेंडेड राहते आणि हे चोराला फावतं. आमच्या ह्या तपासामध्ये एक लक्षात आलं की जे गाड्या अशा अनअटेंडेड बराच काळ राहतात, अशा गाड्यांच्या त्या चोऱ्या केल्या जातात. विशेषतः बऱ्याच वेळा ॲक्टिवासारख्या गाड्या आहेत, त्यांच्या गाडीचा जो चाबी आहे ती डिकीला लावलेली असते, मग ती डिकीची चाबी काढून हे चोरी करतात. वेगळ्या प्रकारचे जुने वाहनं आहेत, ज्याच्यामध्ये विशेषतः स्प्लेंडर गाडी आहे, त्याच्या जुन्या गाड्यांना चाबी सहज त्यांना दुसऱ्या कुठल्याही डुप्लिकेट चाबीनं उघडता येते किंवा ती गाडी चालू करता येते. आणि महत्त्वाचं म्हणजे लाख 1.5 लाख रुपयाच्या घेतलेल्या गाडीची कुठलीही सुरक्षा आपण करत नाही, इन्शुरन्स काढलेला नसतो. एकदा गाडी चोरी गेली तर त्याची रिकव्हरीसुद्धा होत नाही. नागरिकांना माझं आव्हान आहे की पहिले तर आपण गाडीचं इन्शुरन्स केला पाहिजे. दुसरं, पार्किंग अशाच ठिकाणी केली पाहिजे ज्या ठिकाणी आपल्याला CCTV आहे किंवा ज्या ठिकाणी सुरक्षित पार्किंग आहे किंवा पे अँड पार्क आहे. आणि तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट मला वाटते ती म्हणजे आपण GPS लावून घ्या. GPSमुळं गुन्ह्यांचं प्रमाण कमी होईल. आपली गाडी चोरीला गेली तर GPSच्या मार्फतीनं शोधणं अगदी सोपं होईल. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.